आपण चाललोय नॅशविलला आणि मी शूट करत आहे पिक्सेल टेनवर, गुगल पिक्सेल टेन. आणि काय नाही, मित्रांना भेटायला चाललोय. जस्ट नॉर्मल वॉक जे पण करेल ते मी ह्याच्यातनं ट्राय करेल, कारण का मला हा ट्राय करायचा की व्लॉगिंगसाठी कसा आहे. तर let's do it. आता मी आलोय, अं, दुपारचे तीन वाजलेत, कामावरून आलोय, लवकर आलोय जरा. सो जरासे कपडे टाकू बॅगमध्ये आणि इथनं आपल्याला साडेपाच तासाचा प्रवास आहे. सो रात्रीच्या अराउंड आपण पोहोचणार. तर काय नाही, आणि हा मी ट्रायपॉड पण घेतला नवीनवाला, तर तुम्ही बघू शकत असला तर. आणि the main thing is I am shooting on max setting, so it's four K sixty F P S. तर बघूया काय होते. Five hours to go. So किती वाजल्यात आत्ता? तीन वाजल्यात करेक्ट. आणि आठ वाजता आपण पोहोचतोय असं दाखवाले. तर रिसेंटली मी थोडंसं कॉफी प्यायला चालू केलं, अं, जरा म्हणजे फॅन्सीवाली
<laughs> Yeah, boy.
Latte बिटे टाईपमध्ये. मला काही माहीत नाही त्यातलं, पण if we can grab something, let's grab a coffee. मस्त वेदर पण छान आहे, परफेक्ट वेदर आहे, कारण का खूप दिवस, दोन चार दिवस झाले सनी वेदर नव्हतं. आणि काही कर-, काय करणार आहे, काही प्लॅन नाही. फोर के सिक्स्टी एफ पी एसला शूट करताना मला फाईव्ह झिरो पॉईंट फाईव्हच्या कॅमेरावर शूट नाही करता येत आहे. So this is the maximum I can go zoom out. So I have to keep like a distance, like I have to keep like this. So असं काहीतरी कंटेनरचं कॉफी शॉप आहे हे, इंग्लिश. सो गाईज, हे खूप वेगळं आणि मस्तच असं काहीतरी कॉफी शॉप आहे. So if you can look at this, this is the coffee shop. आणि प्रॉपरच ठिकाण मी चूज केलं असं मला वाटायलंय. कॉफी शॉप खूप मस्त आहे, हे बघा, असं कॉफी शॉप आहे. रेस्टरूम बंद आहे खरं, आता जाताना आपण गॅस स्टेशनला इथं थांबूया. तर मी इथं बघितला मेनू, मला काय घ्यायचं आहे ते ठरवतो मी इथं मेनू बघून. आणि मस्तच आहे एकदम, थंड वातावरण आहे, मस्त आपली गाडी पार्क केलेली आहे इथं, परफेक्टच आहे वेदर, काहीच विषय नाही. जाऊया आता जरा कॉफी घेऊया, कारण की थंडी वाजायला, मला जॅकेट घातलेलं नाही.
खरं एवढी क्लॅरिटी बघून असं वाटलं की तोंड जरासं तेलकट आहे, जरासं तोंड धुवायला पाहिजे. So basically you can just leave. असं तुम्ही फ्युअल भरताना डायरेक्ट तुम्ही असं लावून नोजल लावून जाऊ शकता. रेस्टरूमला वगैरे जायचं असेल तर काय अडचण नाही. चेहरा धुतला की ग्लोच असा येतोय. So we are done. अरे वीस डॉलर तीस डॉलरमध्ये माझी टाकी फुल होत्या. ही गाडीचा हा विषय आहे. दिसायला स्पोर्टी दिसते पण आहे आतमध्ये टोयोटाचं सोल, समजलं काय? तर तेवढी रिलायबल पण नाही आणि तेवढी स्पोर्टी पण नाही. मधलं कॉम्बिनेशन बरोबर हिट केलेलं आहे आपण, त्यामुळे निघूया आपण आता. ओ my God, जरासं पडलं बघा खाली, जरासं पडलं, सेविंग्स कमी झाले बघ. सो परफेक्ट ब्रेक झालेला आहे, कॉफी घेतलेली आहे, कॉफी परफेक्ट सेट झालेली आहे. म्हणजे पहिला घेतल्या घेतल्या असं वाटायला की जरा गोड कमी आहे, कारण का मीच रिक्वेस्ट केली होती, पण आता प्रॉपर स्मूथ झालेला आहे विषय. तर मस्त विषय झालेला आहे, गरम आहे, बरं वाटायला, थंडी भरपूर आहे भरपूर. म्हणजे आता पुढच्या येणाऱ्या मंडेला मायनस सात डिग्री सेल्सिअसला जाणार आहे लिटल रॉकमध्ये, मी जिथं राहतो तिथं. तो ह्याच्या त्यामुळं गरम कॉफी खूप बरी वाटायला. दुसरा विषय की आता आपल्याला चार तास अजून प्रवास आहे. आता आपण रिफ्युल केलेला आहे, एक अर्धा तास पर आपलं वाढलेलं आहे टायमिंग, कारण का आपण रिफ्युल केलं, रेस्टरूमला जाऊन आलो, कॉफी घेतली, तर आता काय थांबायची गरज नाही आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे क्लॅरिटी बघितलो मी, संपला विषयच झाला माझा विषय एकदम. म्हणजे
दो सौ रुपए दे और पचास रुपए काट ओवर एक्टिंग की वजह से।
let me enjoy the coffee. चार तास आहेत अजून, and you guys enjoy the vlog and four K sixty F P S. चांगलं रेस्टरूम आहे, एक मस्तपैकी रेस्टरूम ब्रेक झालेला आहे आणि आता आपण चाललोय पुढे. जास्त वेळ थांबायचं नाही कारण का आपल्याकडे वेळ आधीच कमी आहे. पण मी तुम्हाला थोडंसं गॅस स्टेशन दाखवतो कसं असतं इथलं यू एसमधलं. म्हणजे हे मोठं आहे, सगळे असे नसतात, काही छोटे पण असतात, पण हे वाला भारी आहे.
सो हा कॉफी सेक्शन आहे. कॉफी सेक्शनमधनं कॉफी घ्यायची डायरेक्ट, काय पाहिजे ते बरेच ऑप्शन्स असतात. आईस टी, कॉफी, काय काय बघा, फ्रोझन कॉफी, काय बरंच काय काय असते. हे ब्रू केलेली मिळते फ्रेशवाली. आणि मग इथून घेऊन जायची आणि जे मेन काउंटर आहे कुठं जे येत असेल तिथं तिथं जाऊन पे करायचं डायरेक्ट. तर इथनं सगळं सामान घ्यायचं आणि मग पे करायला जायचं. जवळजवळ एकोणीस मिनिटाच्या आसपास राहिलेले, अठरा मिनिट राहिलेले आहे आणि सिटी दिसायला चालू झालेली आहे आता हळूहळू. लईच लांबचा प्रवास झाला, लई वेळ लागला असं वाटायला. शेवटचा शेवटचा वेळच जाईन झाला. वरनं काहीतरी ॲक्सिडेंट झाला होता का काय झालं होतं माहीत नाही, पण अशी दिसते यांची कम्युनिटी. चांगली आहे, चांगली आहे कम्युनिटी, प्रॉपर एकदम अशी इंग्लिश कम्युनिटी आहे. आम्ही तरी घरामध्ये राहतोय त्यामुळे आम्हाला माहिती आहे. कम्युनिटीचा एक वेगळा फिलिंग असते, चांगला आहे कम्युनिटी. तर इकडून आता वर जायचं आपल्याला, तर वर जाऊया. प्रॉपर अमेरिकन नॅशविलवाली तरी वाईब आहे इथं थोडीशी, कलर्स बिलर्स एकदम. हे बघा असं काहीतरी मॉटेल टाईपमध्ये जरा लुक आहे. कसं उघडायचं?
भावा.
प्रणवची हाईट वाढली का अजून जरा?
लावण्या तो बारका झाला साहेब आले.
हाईट वाढली.
काय मग प्रणव, इंग्लिश अपार्टमेंटमध्ये राहता एकदम तुम्ही?
बरं का.
शर्टात इंग्लिश, तुम्ही इंग्लिश लागतात.
विश्वेश इंग्लिश अपार्टमेंट आहे एकदम.
काय कुठली इंग्लिश बाबा.
तर प्रॉपर मध्ये आता मेन काम हे आहे की सुख, सुख म्हणजे काय असते हे आहे सुख म्हणजे. मेन काय सांगू काय, मला ते लावायचं आहे आमच्या इथं घरामध्ये,
काय?
हा काय?
ते ते बिजेट रे काय स्प्रे स्प्रे,
फिल्टर म्हणजे स्प्रे.
हा म्हणजे
तर ते माहित नाही मला कसं लावायचं.
ते सोपं आहे लवड्या, युट्यूबवर बघ की.
अरे ते डेपो ही जरा अवघड आहे.
करू का नको विचार करलोय मी व्लॉग, कारण की आपलं दाखवण्यासारखं कंटेंटच नाही आहे ना आता रात्रीचा.
हॉल पुरता कर.
हॉलचा बी अर्धा.
पोरांनी एकदम डेंजर ठिकाणी आणलेला आहे. फ्लॅशलाईट जरा जास्त व्हायला, तर पोरांनी एकदम डेंजर ठिकाणी आणलेला आहे.
जास्त आहे बरोबर आहे.
फ्लॅशलाईट बंद केल्या, आता व्ह्यू बघा. ए जरा एक मिनिट एक मिनिट.
हा दाखवा, व्ह्यू दाखवा.
अहो ती बिल्डिंग बघा. निघायचं इथं आपण, थंडी वाजायला भरपूर, आता इथनं निघायचं आहे. तर पावभाजी खायला बसलेला आहे बेत, कांदा टाकलेला आहे, लिंबू पिळलेला आहे, ब्रेड पण लागलेले आहेत. नीरज बरोबर एकदा बसलेलो, किती सँडविच खाणार असं आमचं चाललेलं. किती म्हणलं असेल, सात आठ सँडविच तर खातोय म्हणला मी, आणि तिसऱ्या सँडविचला गायब.
हो काय.
सुबह आठ बजे.
हा हा आहा ग हा गुड्डे आंघोळ बिंघोळ करून चहा घेऊन पोरं बसलेले आहेत मस्तपैकी. आणि आता आपल्याला जायचं मटण आणायला, कारण का आज आपला प्रॉपर बेत व्हायला लागणार आहे. पांढरा रस्सा करायचा प्लॅन, पांढरा रस्सा करायचा ना, ता- तांबडा नाही करायचा.
पांढरा रस्सा करायचा आणि हा पांढरा रस्सा आणि बिर्याणी करायची आहे.
आणि केली बिर्याणी असं काहीतरी कॉम्बिनेशन आमचं खतरनाक काहीतरी चालू आहे. चहा पिऊया मस्त.
ओके बॉईज.
कितना ढूंढे हाँ, कुछ नहीं मिला कल रात में.
आलं टाकलेलं आहे प्रतीक, आलं टाकलेलं आहे प्रॉपर चहामध्ये. हां आलं आलं हां
हम्म.
आल्याचं झाड टाकलेलं आहे.
आंघोळ झालेली आहे, फ्रेशमध्ये ओके झालेला आहे, परफेक्ट. जॅकेट घेतलेला आहे, थंडी भरपूर आहे. पोरांकडे यांच्याकडे परफ्यूम डेंजर आहेत सगळे, मला काहीही कळत नाही. तर हे मी जरा रील्समध्ये बघितलेलं काहीतरी डेंजर आहे, तर हे मारली मी आज. तर आता जायचं आहे म्हणजे आपल्याला काय नॉनव्हेज आणायचं आहे आणि ब्रेकफास्ट करायचं आहे. तर ब्रेकफास्ट करायला जाऊया आपण आता आणि निघूया. उशीर झाला आहे, कारण का मला वाटतं बारा वाजत आलं. रात्री नॉनव्हेज करायचं म्हटलं सकाळी ब्रेकफास्ट लेट ठेवूया. पोहेर तयार झालेलं. मग प्रणव एच डी दिसालायस एकदम, जरा काहीतरी सांग कुठं चाललोय आपण?
आपण जाणार सुरतीला, मस्तपैकी काहीतरी खाणार,
वडापाव.
हा, वडापाव,
वडापाव वगैरे खायचं, मस्तपैकी डोसा, नाश्ता करायचा
अरे नाश्ता नाश्ता
नाश्ता करणार आपण मस्तपैकी
हां
आणि तिथनं पुढं मग जायचं मटण आणायला, मग तो खाटतोड.
आणि तिथनं पुढं मग मटण आणायला जायचं.
संपला विषय, भरली की चालली. तर आता ब्रंच करायच्या ह्याच्यामध्ये लंच करायला आलेले आहेत पोरं सुरतीला चाट खायला. काय चाट नाही म्हणजे नाश्ता करायला. आणि दोन वाजलेले आहेत आणि ह्याच्यानंतर शूटिंगला जायचं आमचा प्लॅन आहे. तर इथं एक एक गोष्ट करत करत दोन चार गोष्टी ॲड केलेल्या आहेत. पाणीपुरी पाणीपुरी, दाबेली, वडापाव आणि प्रत्येकाचे इंडिव्हिज्युअल ऑर्डर पण घेतलेले आहेत.
पास्ता केलाय, डोसा, डोसा आणि शेक आणि घेतला.
आणि काय आणि डोसा. आणि आता टेबलवरला आपण जाऊया सगळा सेट आणि मॅ मँगो मिल्कशेक म्हणजे डनच होणार आहे. आणि ह्याच्यानंतर जायचं आपण कुठं जायचं ते तुम्ही बघा आता. पावभाजी आलेली आहे आणि सेटअप गरम झालेला आहे, तर अजून आमचं आलेलं नाही आहे, त्यामुळं आम्ही आता फक्त यांना खाताना बघणार.
आमचं आलेलं नाही.
हमजा अली.
चालू करा तुम्ही, चालू करा, एन्जॉय, गरम गरम खावा. आता मी पहिला घास घ्यालोय पावभाजीचा. तर प्लीज विश्वेश, आता पावभाजीचा घास घेताना तुम्ही झूम करा, म्हणजे जवळ घ्या कॅमेरा एकदम.
हां हां
तर आता कांदा टाकलेला आहे,
कांदा टाकलेला आहे, बटर आहे,
thank you.
आता मस्त पावभाजीचा पहिला
पाणीपुरी पण आलेली आहे.
हां
घास आणि मी तुम्हाला लगेच रिव्ह्यू देणार. थांब जरासं एक कांद्याचा तुकडावर टाकतो.
हां हां, मस्त आहे ना? कसा आहे तो? ऑनेस्ट रिव्ह्यू द्या.
आणि इकडं तुम्ही लगेच इकडं लगेच तुम्ही विषय बघितला तर इथं लगेच पाणीपुरीचं सेट.
इकडं इकडं मस्त विषय आलेला आहे. तुम्ही तुम्ही पाणीपुरी भरून मला सर्व करा प्लीज.
द्या
पहिली पाणी पहिली पुरी विश्वेशच्या नावानं आपण बनवली जाईल.
हे जरासा मसाला.
हां,
विश्वेश कशी पाहिजे तुम्हाला?
भैया भैया
कांदा सोडून सगळं घाला. भैया भैया थोडा तिखा बनाव.
थोडीशी मिरची टाकू, थोडी मिरची टाकू,
हा टाका.
गांड फाडतो तुम्हाला.
आणि वडापाव आणला.
अरे कुठे ठेवलं? सगळं सामान आलेलं आहे. तर मी तुम्हाला एकदा दाखवतो काय काय आले. तर इथून सुरुवात करूया आपण. पहिला आहे मस्त पाणीपुरी आलेली आहे, त्याच्यानंतर वडापाव आहे, त्याच्यानंतर पावभाजी आहे, म्हैसूर मसाला डोसा, त्याच्यानंतर स्पायसी पावभाजी, मँगो लस्सी आणि इकडं कच्ची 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 दाबेली कच्ची दाबेली आणि त्याच्यानंतर आणि एक डोसा आलेला आहे. म्हणजे टेबल्सवर जागा राहिलेली नाही आहे सध्या, लोड झालेला आहे विषय. तर आता आपण एकेकाचा आनंद घेऊया आणि मला भूक लागले. किती? पस्तीस भाकर. हा, पस्तीस भाकऱ्या खाल्लेल्या आहेत. असा सगळा सेटअप झालेला आहे. मटन, शूटिंग, घर आणि झोप असा सिक्वेन्स आहे सध्या. फोर के मध्ये काहीच दिसायला लागला विषय हो. हे तुम्ही ठिकाण बघा जरा, मस्तच आहे एकदम. वातावरण पण प्रॉपर ऊन आहे, थंडी आहे. इंडियन स्टोअर तुम्ही कधी बघितला नसला तर मी तुम्हाला जरासं एक ओव्हर देतो. असं राईस वगैरे ठेवल्यात, असे सगळे इंडियन स्टोअर असते युजली, अशाच टाईपमध्ये असते. आता आपण मेन ठिकाणी आलेलो आहे, जिथं तुम्हाला दिसू शकते मॉडर्न वॉरियर्स टॅक्टिकल स्पेशालिस्ट. आता आपण आलेलो आहे शूटिंग रेंजला, बंदूक चालवायच्यात. आता मी तुम्हाला दाखवतो की इथं कसं काय काय. इथं शूटिंग रेंज आहे आतमध्ये आणि हे सगळं सामान आहे इथं आणि वेगवेगळ्या बंदूकच आहेत. तर मी तुम्हाला बंदुका दाखवता. पिस्टल, हे बुलपप आणि इथं स्कोप्स आहेत. पबजीवाले प्लेयर्स सगळेजण प्लीज स्कोप्स बघा. ही बघा कसली भारी. तो ए आर आहे आणि पिस्टल आहे आणि गोळ्या आहेत. पूर्ण आवाज बंद केलाय तरी बेकार आवाज.
So front, push down, slide back.
मजा आहे, मजा आहे, मजा आहे, मजा आहे. भावा कसला जर्क आला माहिती का पहिल्याला, खरं चांगला मारला मी, है ना? आता गन रेंजवरनं आलेलो आहे आणि कपडे वगैरे चेंज करून मटण आणलं होतं, तर मटण करायला घेतलेत पोरांनी आणि मस्त गाणी लावलेत आणि लाईट वगैरे डिम केल्यात. तुम्हाला माहोल दाखवतो मी बाहेर गेल्यावर. खरं बेस्ट विषय झाला. आता बघा तुम्ही माहोल, लाईट बंद केल्यात, हे दरवाजा पण बंद करणार आता. चप्पल हे असं होतं गडबडीत. हा तेरा सराफा ऐसा है हमदम. हा कसं लाइटिंग प्रॉपर लावलेलं आहे, चाललेलं आहे. कुकरमध्ये मटण लावलेलं आहे. अरे तुमचे तुम इकडे इकडे इकडे. पिया पिया जा पिया जा पिया ए सनम, पिया पिया जा पिया जा. आणि मेन आमचे करता धरता प्रणव थोरात चपातीचं कणिक मळताना आणि चपात्या लाटणार आहेत आता पूर्ण लेवलला एकदम. बा एक मिनिट, मस्तपैकी पांढरा रस्सा केलेला आहे, तर तुम्ही बघू शकताय. आज आमचे शेफ आहेत विश्वेश, मेन शेफ कोल्हापूरचे.
हा हा ओके.
चपात्या लाटत आहेत प्रणव थोरात कराडचे.
प्रणव थोरात, कराड, कराडची ताकद.
आणि मस्त तांबडा रस्सा आणि सुक्यामध्ये जरा कोथिंबीर टाकायची आहे, खरं प्रॉपर. ये जिरा राईस बनाया भाईने मस्त एकदम. तर आता एकदम विशेष सेट झालेला आहे, तूप लावून चपात्या. आता सगळं बनवून झालेलं आहे, तर त्यामुळे आता जरा एक फायनल तुम्हाला रे रिव्ह्यू देतो मी. हे मस्त घरी लाटलेली तूप लावली चपाती, सुक्क पांढरा रस्सा, तांबडा रस्सा, प्रॉपर विषय. ताट बघा, ताट बघा, विषय एकदम हार्डच आहे हा.
किमा वाटी आणि अंडा करत आहे.
नाही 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 असं तुम्ही हे करू नका. हे प्रॉपर आहे, हे इनफ आहे. म्हणजे कॉम्बिनेशन हे एवढं भारी कॉम्बिनेशन आहे की बेस्ट आहे. आणि पांढरा रस्सा भरपूर आहे. मी चुकून पांढऱ्या रस्स्यात कोथिंबीर टाकली, खरं कलर आलेला आहे चांगला, त्यामुळे काहीच विषय नाही.
हा.
जरा रिव्ह्यू द्या स्वतःच्या रश्याचा.
हम्म टॉप झालाय, मस्त झालाय.
हम्म? शंभर शंभर पैकी शंभर पैकी एकशे वीस एकशे वीस मार्क.
शंभर पैकी एकशे दहा, एकशे दहा.
अहो, कसा सेटअप लावलाय प्रॉपर.
मग
संपला विषय, संपला.
त्याला विचार, याला पन्नास विचार.
सकाळचे साडेदहा सकाळचे साडेदहा वाजलेत आणि चहा ठेवलोय मी. चहा ठेवालोय. कोणच चहा ठेवायला उठत नव्हतं, मग चहा ठेवायला उठलो. तर गॅलरीतनं तुम्हाला व्ह्यू दाखवतो कसा आहे इथं. आणि आत्ता आहे मायनस सहा. जर जर दिखा, मायनस सहा इथं आणि असा व्ह्यू आहे. रात्री तर मस्त दिसत होतं. आणि सहा मायनस सहा असं वाटत नाही बघून, असं बघितल्यावर खरं थंडी वाजायला. तर आता चहा प्यायचा आहे आणि मग आपल्याला निघायचं आहे. गाडीतनं बॉटल घ्यायला गेलो पण थंडी एवढी आहे की गाडीतल्या बॉटलमधल्या पाण्याचं बर्फ झाला आहे. फायनली निघालेलो आहे. दोन वाजत आलेले आहेत. पोचायला आपल्याला सात वाजणार आहेत कंटिन्यू गेलो तर. क्रूजला टाकणार, निवांत बसणार आणि मजा आली. चेंज. आता नेक्स्ट विकेंडला मी चाललोय ऑस्टिनला, टेक्सस, म्हणजे ह्युस्टनला पण जाईन. बघूया तो व्लॉग, त्याच्यात काय प्लॅन असेल तर तो व्लॉग करतो. पण ऑफिशियली तो व्लॉग एंड होतोय. ह्याच्यानंतर काही करणार नाही आम्ही वेगळं. I am just reaching home. So I'll I'll officially end it here आणि भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय. पण मला प्लीज सांगा की कसा वाटला व्लॉग बघितल्यावर तुम्हाला ओव्हरऑल क्वालिटी वाईज.